महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओतील माहिती आम्ही म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध प्रारूप यादीनुसार देत आहोत. यात अनवधानाने काही चुका असू शकतात, यासाठी आपण कृपया प्रारूप यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच पुणे महानगरपालिकेच्या योजनेची प्रारूप यादी जाहीर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या भागातून याच प्रारूप यादी संदर्भात सविस्तर विश्लेषण पाहत आहोत की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आहेत, कोणत्या योजनेमध्ये किती अर्ज आहेत, या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत आहोत. आणि आज आपण पुणे महानगरपालिका हद्दीतील योजनेसाठी एकूण कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज दाखल झालेले आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, एकंदरीत पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत अर्थात पीएमसी हद्दीमध्ये जी काही EWS आणि LIG योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आहेत, किती घरे आहेत आणि एकंदरीत सरासरी एका घरासाठी किती अर्ज दाखल झालेले आहेत हे आपण पाहूया, सविस्तर पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर आज आपण 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत EWS उत्पन्न गटासाठी किती अर्ज आलेले आहेत ते आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 789 ए गगन क्लारा बालेवाडी या ठिकाणी 1 RKची 29 घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो 227, अर्थातच एका घरासाठी 8 अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक 795 ए कोहिनूर विवा धानोरी या ठिकाणी 1 RKची 19 घरे उपलब्ध होती. त्यासाठी फक्त 3च अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले सर्वच अर्जदार या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. त्याच्यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो 798 सी सद्गुरू रेसिडेन्सी येवलेवाडी या ठिकाणी 1 BHKची 12 घरे उपलब्ध होती. त्यासाठी 16 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 1.3 अर्ज दाखल झालेले आहेत. आता यानंतर पहा मित्रांनो, 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गट अर्थातच LIG उत्पन्न गटासाठी कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत हे आपण पाहूया. सर्वप्रथम स्कीम कोड क्रमांक 783 विष्णू ग्रीन्स फुरसुंगी या ठिकाणी मित्रांनो एकूण 2 BHKची 16 घरे उपलब्ध होती. त्यासाठी एकूण 441 अर्ज प्राप्त झालेले आहेत. एका घरासाठी साधारणतः 28 अर्जदार या ठिकाणी स्पर्धेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर स्कीम कोड क्रमांक 784 47 ईस्ट सी म्हाडा मुंढवा या ठिकाणी 1 BHKची 69 घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो 834. एका घरासाठी सरासरी अर्ज आहेत 12. यानंतर स्कीम कोड क्रमांक 786 व्यंकटेश लँडमार्क लोहगाव या ठिकाणी 1 BHKची एकूण 68 घरे उपलब्ध आहेत. त्या घरांसाठी एकूण अर्ज प्राप्त झालेले आहेत 323. एका घरासाठी सरासरी 5 अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यानंतर 787 स्कीम कोड क्रमांक युथिका लोहगाव या ठिकाणी 2 BHKची 15 घरे उपलब्ध आहेत. त्या 15 घरांसाठी 874 अर्ज प्राप्त झालेले आहेत. एका घरासाठी सरासरी 58 अर्जदार या ठिकाणी स्पर्धेसाठी आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक 789 बी गगन क्लारा बालेवाडी या ठिकाणी 1 RKची 3 घरे उपलब्ध आहेत. 3 घरांसाठी 120 अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरामागे सरासरी 40 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 790 ए पार्कलेन अर्बन जॉय सूस या ठिकाणी 1 BHKची 12 घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत 227. एका घरासाठी सरासरी 19 अर्ज दाखल झालेले आहेत. त्यानंतर तिथेच स्कीम कोड क्रमांक 790 बी पार्कलेन अर्बन जॉय सूस या ठिकाणी 2 BHKची 8 घरे उपलब्ध आहेत. साधारणतः एकूण प्राप्त अर्ज आहेत 753 आणि एका घरासाठी अर्ज आहेत मित्रांनो 95. यानंतर स्कीम कोड क्रमांक 803 ए एनवोग 1 मुंढवा या ठिकाणी 1 BHKची 6 घरे उपलब्ध आहेत. 6 घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत 192 आणि एका घरासाठी सरासरी अर्ज आहेत 32. यानंतर तिथेच स्कीम कोड क्रमांक 803 बी एनवोग 1 मुंढवा या ठिकाणी 2 BHKची 36 घरे उपलब्ध आहेत. 36 घरांसाठी 1659 अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरामागे सरासरी 46 अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यानंतर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 799 भक्तामर रेसिडेन्सी वडगाव शेरी या ठिकाणी 1 BHKची 25 घरे उपलब्ध आहेत. त्या 25 घरांसाठी 1267 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच या ठिकाणी एका घरामागे 53 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 892 ए प्रिस्टीन अलुरे या ठिकाणी 1 BHKचं फक्त एक घर उपलब्ध आहे आणि एका घरासाठी 346 अर्ज या ठिकाणी दाखल झाले आहेत. पुणे मंडळातील सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असणारं एकमेव ठिकाण आहे मित्रांनो प्रिस्टीन अलुरे, कारण या ठिकाणी एका घरासाठी 346 अर्ज दाखल झाले आहेत. अर्थातच या ठिकाणी सगळ्यात जास्त स्पर्धा निर्माण झालेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 802 बी प्रिस्टीन अलुरे या ठिकाणी 2 BHK घरांसाठी 49 घरे उपलब्ध आहेत. 49 घरांसाठी 5978 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 122 अर्जदार हे स्पर्धेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. यानंतर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे 798 ए सद्गुरू रेसिडेन्सी येवलेवाडी या ठिकाणी 1 BHKची 12 घरे उपलब्ध आहेत. या 12 घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत 23. अर्थातच एका घरामागे 2 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 798 बी सद्गुरू रेसिडेन्सी येवलेवाडी या ठिकाणी 2 BHKची 9 घरे उपलब्ध आहेत. 9 घरांसाठी 41 81 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 9 अर्जदार ही स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 797 ए ARV उथविले खराडी या ठिकाणी 1 BHKची 18 घरे उपलब्ध आहेत. या 18 घरांसाठी 889 अर्ज प्राप्त झालेले आहेत. एका घरामागे साधारणतः 49 अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 797 बी ARV उथविले या ठिकाणी 1.5 BHKची 6 घरे उपलब्ध आहेत. या ठिकाणी प्राप्त अर्ज आहेत 1114 आणि एका घरामागे 186 अर्जदार ही स्पर्धेमध्ये आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे 804A निवास एन्चांटी लोहगाव या ठिकाणी 1 BHKची दोन घरे उपलब्ध आहेत. दोन घरांसाठी 55 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 27 अर्जदार हे स्पर्धेसाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 804B निवासा एन्चांटी लोहगाव या ठिकाणी 2 BHKची एकूण 43 घरे उपलब्ध आहेत. 43 घरांसाठी 1684 अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरामागे साधारणतः 39 अर्ज हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 794 श्रीराम न्यासा धानोरी या ठिकाणी 2 BHKची 20 घरे उपलब्ध आहेत. 20 घरांसाठी 903 अर्ज दाखल झाले आहेत. अर्थातच एका घरासाठी 45 अर्ज हे स्पर्धेसाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 795B Kohinoor विवाह धानोरी या ठिकाणी 1 BHKची एकूण 41 घरे उपलब्ध आहेत. 41 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 159 आणि एका घरासाठी 4 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 800A Kohinoor Kaleido Wagholi या ठिकाणी 1 BHKची 15 घरे उपलब्ध आहेत. 15 घरांसाठी 276 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 12 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 800B Kohinoor Kaleido Wagholi या ठिकाणी 2 BHKची 150 घरे उपलब्ध आहेत. 150 घरांसाठी 2412 अर्ज प्राप्त झालेले आहेत. एका घरामागे सरासरी 16 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतरचा शेवटचा प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 796 विवा सिटी धानोरी या ठिकाणी 1 BHKची 47 घरे उपलब्ध आहेत. 47 घरांसाठी 373 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 18 अर्जदार हे स्पर्धेसाठी आहेत. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आम्ही ही जी काही माहिती सांगतोय, मी परत सांगतोय की ही सध्या प्रारूप यादीनुसार, पहिल्या प्रारूप यादीनुसार आम्ही ही माहिती देत आहोत. याच्यामध्ये जे जे अर्जदार अपात्र ठरलेले आहेत, जे काही 900 950 अर्जदार अपात्र आहेत, त्याच्यापैकी काही अर्जदार हे पात्र होऊ शकतात आणि याच्यामध्ये पुन्हा थोडाफार फरक पडू शकतो. म्हणजे साधारणतः एका स्कीममध्ये नॉर्मली 5 ते 10 घरांचा किंवा अर्जांचा फरक या ठिकाणी नक्कीच पडू शकतो. याचा विचार करूनच आम्ही ही माहिती देत आहोत. जेव्हा फायनल ड्राफ्ट लिस्ट जाहीर होईल त्याच्यानंतर पुन्हा आम्ही नव्याने ही माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू किंवा नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी विजेते ठरू शकतात याची माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. पुढील भागात आपण पिंपरी चिंचवड महापालिकेतील हद्दीतील योजनेची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.